विविध मागण्यांसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले आहे.
भिमशक्ती सामाजिक संघटना शहर जिल्हा सोलापूरच्या वतीनं 11 मार्च रोजी जुनं जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट या ठिकाणी भजनी आंदोलन करण्यात आलं. यावेळी भजन करत भीमगीतं सादर करण्यात आली व आपल्या मागण्या मांडण्यात आल्या.
गीत गायनाला गीत गायनाला आधी भीमराया तुझे नाव घेतो, तुझी लेकरही तुझ्या लेकरांना त्याने माणूस बनविले आम्हाला.
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस जबाबदार असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर अद्याप कारवाई झाली नाहीये. तसंच बिहार इथल्या बुद्धगया महाबोधी विहार आंदोलनास व सोलापूर शहरातील मोदी या ठिकाणी चर्चमध्ये घुसून प्रार्थनेस अडथळा आणून महिलांना मारहाण करण्यात आली. या सर्व प्रश्नांवर महाराष्ट्र शासनाला जागं करण्यासाठी भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं भजनी आंदोलन करण्यात आलं, अशी माहिती दिली.
परभणी या ठिकाणी संविधानात्मक प्रतिमेचं या ठिकाणी ज्या टायमाला विडंबन झालं, त्या विडंबनाच्या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक कार्यकर्ता होता. त्या कार्यकर्त्याला पोलीस कोठडीमध्ये या ठिकाणी कोंबून रातभर त्याला मारहाण केली आणि त्याची पोलिसांनी हत्या केली आणि त्याचा तपास आजही म्हणजे होत नाही. ही खूप मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की बुवा त्याचा तपास पूर्ण झालेला आहे आणि त्याला कुठला तरी अस्थमाचा रोग होता आणि त्या अस्थमाच्या रोगामुळे मेला. हे असं या पद्धतीनं खोटं विधान करून त्यानं संपूर्ण जनतेची, दलित समाजाची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. खऱ्या अर्थानं जर औरंगाबादला त्याचं म्हणजे पोस्टमार्टम झालं, त्या पोस्टमार्टममध्ये ते रिपोर्ट दिला त्या मेडिकल अधिकाऱ्यानं की सांगितलं की बाबा या ठिकाणी त्याचा मृत्यू पोलिसाच्या मारहाणीमुळे झालेला आहे. जर पोलिसाच्या म्हणजे मारहाणीमुळे म्हणजे मारहाण झालेला तर वैद्यकीय अधिकारी सांगतो, मेडिकल ऑफिसर सांगतोय आणि इकडे मुख्यमंत्रीचं वेगळं स्टेटमेंट येतं आहे. याचा अर्थ मुख्यमंत्री सपशेलपणे या ठिकाणी समाजाची दिशाभूल करत आहेत, देशाची दिशाभूल करत आहे, महाराष्ट्राची दिशाभूल करत आहेत.